बोरगाव तालुका निपाणी येथे भाजपाची प्रचारात जोरदार मुसंडी. भाजपाचे नगरसेवक शरद जंगटे यांच्या नेतृत्वाखाली भाजपाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी आज बोरगावमध्ये भारतीय जनता पार्टीचे चिकोडी लोकसभा उमेदवार श्री अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रचारासाठी संपूर्ण बोरगाव गल्लीबोळ घर टू घर शरद जंगटे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह भाजपाची विकास कामे आणि महिलांच्यासाठी दिलेलं भाजपाने योगदान, तसेच खासदार अण्णासाहेब जोल्ले आणि आमदार सौ शशिकला जोल्ले वहिनी यांनी बोरगाव व परिसरामध्ये केलेली विकास कामे नागरिकांना पटवून देऊन येत्या 7 मेला भाजपाला मतदान करावे अशा प्रकारचा नियोजनबद्ध आणि शिस्तबद्ध प्रचार करत शरद जंगटे यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे. बोरगाव भागातून खासदार अण्णासाहेब जोल्ले यांना जास्तीत जास्त मतदान देणार असून कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे असे सांगितले. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.